चलो अयोध्या धाम, अयोध्या धाम, अयोध्या धाम. Shri Balaji tours and travels आयोजित उत्तर भारत तीर्थयात्रा. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त प्रेक्षणीय स्थळे पाहण्याचा आनंद घ्या. आरामदायी स्लीपर बस प्रवास दहा दिवसांसाठी प्रति सीट नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. तीर्थयात्रेतील प्रेक्षणीय स्थळे: श्री कोळाईदेवी दर्शन, अयोध्या, काशी, प्रयागराज व इतर अकरा श्री क्षेत्र दक्षिण भारत तीर्थयात्रा. बुकिंग सुरू. यात्रा प्रस्थान मंगळवार दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता. संपर्क श्री विठ्ठल महामुनी, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी तेहतीस शून्य दोन, नव्याण्णव सत्तर चव्वेचाळीस एकोणीस पंच्याण्णव, शहाण्णव पासष्ट सत्याऐंशी एकसष्ट एकतीस.
नगर शहरातील मुख्य चौकामध्ये सिग्नल बंद झाले आहे. नगरमधील सर्वच महत्त्वाचे रस्ते हे कायमच गर्दीने गजबजलेले असतात. तिथे सिग्नल यंत्रणा बंद असल्यामुळे छोटे मोठे अपघात होण्याची शक्यता आहे. ज्या ठिकाणी सिग्नल बंद आहेत त्या ठिकाणी पोलीस कर्मचारी नसतात. सिग्नल बंद असल्यामुळे ट्रॅफिकचे नियोजन व्यवस्थित होत नाही. अनेक अवजड वाहने मोठ्या वेगाने शहरात फिरत असतात. भविष्यात महत्त्वाच्या चौकामध्ये मोठ्या प्रमाणात अपघात होऊ शकतात. तेथील सिग्नल यंत्रणा लवकरात लवकर चालू करावी यासाठी मनसेतर्फे आज उपायुक्त श्रीकांत पवार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शहर उपाध्यक्ष किरण रोकडे, संकेत पाळंदे, नितीन जायभाय, मोहात कुलकर्णी, समर्थ मुर्तंडक, ओम जगताप, ऋषी सोनवणे, स्वप्नील वारे, योगेश तांदळे हे उपस्थित होते. सिग्नल यंत्रणा चालू न केल्यास मनसे शहर अध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल असे सांगितले.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने महानगरपालिकेच्या उपायुक्तांना भेटून निवेदन देण्यात आले. महानगरपालिका हद्दीतील जे काही रोड आहेत, नगर शहरातील जे काही रोड आहेत, जे काही मेन मेन चौक आहे, सिग्नल आहेत, त्यामध्ये एक उदाहरण घ्यायचं झालं तर पत्रकार चौकातील जो सिग्नल आहे तो गेले एक ते दीड महिना झाला आज बंद आहे. हे सिग्नल बंद असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहन जे आहे ते वेगाने ये येणे जाणे होत आहे. शिवाय मोठे अवजड वाहने शहरामध्ये सर्रास घुसत आहे व या सगळ्या गोष्टीमुळे भविष्यात कुठंतरी मोठ्या प्रमाणात अपघात व्हायची शक्यता या सगळ्या गोष्टींमुळे निर्माण झालेली आहे. तर आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने उपायुक्तांना निवेदन देऊन त्यात विनंती करण्यात आलेली आहे की जे बंद असणारे सिग्नल आहे, जे एक दोन महिन्यापासून बंद सिग्नल आहे, मेन मेन चौकातले जे सिग्नल आहे जे चालू व्हायची खूप गरज आहे, ते लवकरात लवकर चालू व्हावे. जर ते चालू नाही झाले तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर अध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेच्या आवारात मोठ्या स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल.